नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनल Shetkari Rajaमध्ये. आज आपण आपल्या कपाशीच्या प्लॉटवर आलो आहोत. या प्लॉटला आज नव्वद दिवस पूर्ण झालेले आहे आणि यापुढील नियोजन या प्लॉटचे आपण कशा प्रकारे करणार आहोत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता कपाशीची योग्य ही वाढ झालेली आहे आणि तिला खालून बघितलं तर माल पण अच्छा चांगल्या प्रकारे पकडण्यात आला आहे. आता आपण आता हे बघा, हे झाड बघितलं ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असे दहा पंधरा बोंड पकडण्यात आले आहे आणि पाते फुलाची संख्या चांगली आहे आणि पराठीवर कुठल्याही प्रकारचा रोग आपण बघू शकतो, कुठल्या प्रकारचा रोग नाही आहे. अतिशय निरोगी झाड झालं आहे आणि पात्या फुलं योग्य प्रमाणात आहे. तर यापुढील नियोजन आपण कशा प्रकारे करायला पाहिजे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता वाढ योग्य झाल्यामुळे आपण याच्यावर आत्ताच दोन चार दिवसाआधी चमत्कारचा फवारा घेतला आहे, त्याचे रिझल्ट आपल्याला काही दिवसातच कळेल. आता चमत्कारच्या फवारणीमुळे आपले फायदे काय झाले तर झाडात काळोखी आली, वाढ रोखली, पाते जवळजवळ लागतात, पात्याची गळ होत नाही आणि खालील बु बोंड भरून येतात. आणि या नंतरच्या फवारणीमध्ये पण आपण चमत्कार घेणार आहोत. त्यानंतर एक खताचा डोस घेणार, याचा आता पण त्याला दोन आपण खताचे डोस दिले आहे, त्यात दहा सव्वीस सव्वीस प्रामुख्याने, त्यात पाच किलो मॅग्नेशियम, पाच किलो सल्फर आणि मॅ म्युमिक टाकलेलं आहे. तर आपण बघू शकता अतिशय पूर्ण प्लॉट एकसारखा आहे. तर यापुढील नियोजनात आपण एक खताचा डोस घेणार आहोत. त्यामध्ये आपण युरिया, सल्फर, युरियामध्ये आपण युरिया गोल्ड घेणार, ज्यात युरिया सल्फर दोन्ही मिक्स येतात, आणि दुसरं म्हणजे मॅग्नेशियम. याच्यानंतर आपण याला जे काही महा लहान राहिली आहे थोडी पराठी, पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला मॅक्झिमम आपल्याला सेवन्टी फाय पर्सेंट प्लॉट अशाच प्रकारे भरला आहे. काही जिथे पाणी वगैरे साचते तेवढ्यातली आपली लहान राहिली तर त्याला आपण एक दहा सव्वीस सव्वीसचा डोस देऊ शकतो किंवा काही ड्रेंचिंग करू शकतो. या पराठीला आपली एक ड्रेंचिंग झालेली आहे याच्या आधी, ज्यात आपण जीवाणू खतं आणि ह्युमिकची ड्रेंचिंग केली आहे. त्याचा अतिशय उत्तम फायदा झाला आहे, कारण की आपण आता बघू शकता त्यामुळे हे बघा, आता आपल्याला नऊ दिवसाचं पोळ खोड पक्षामुळे मजबूत पकडलं आहे आणि खालून आपल्याला बोंड पकडलं आहे, माल पकडला आहे, खालून पात्याची गळ कमी झाली आहे. खताचा आपल्याला ही पराठीला उचल होण्याची ख खताचा उचल आपल्या पराठीला चांगल्या प्रमाणात झाला पाहिजे यासाठी आपल्याला जीवाणू खत देणं अतिशय आवश्यक आहे. आपल्या जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अचल खते आहे आणि ते खते पराठीला मिळून देण्यासाठी आपल्याला जीवाणू खतं देणं गरजेचं आहे. तर त्याप्रकारे आपण एक ड्रेंचिंग केली आहे जीवाणू खताची. आणि आता याच्यापुढं आपण याला फक्त एक डबऱ्याची पाळी देणार आहोत, ज्याच्यामुळे हे काही आत इथं आपलं जे काही ताण दिसतं ते निघून जाईल आणि इथे मातीचं भर पडेल. तर इथे बघू शकता आपल्या मातीचं भर आहेच, पण याच्यापुढे अजून चांगला मातीचा भर करेन, पुढे आपलं पाणी वाणी द्यायचं काम पडलं ते येऊ शकतात आणि हवा वगैरे आली तर आपली पराठी गळून नाही जाऊ शकत. त्याच्यानंतर आपण याला दोनच फवारा घेणार आहे. याच्यानंतर एक त्याच्यामध्ये आपण दोन्ही फवारण्यात चमत्कार किंवा लिओसिनचा वापर करू. बुर याच्या याच्यानंतरच्या फवारणी प्रत्येक फवारणीत आपण बुरशीनाशक वापरणार आहोत. बुरशीनाशक स्वस्तात स्वस्त घ्या किंवा एखादी महागातलं मीडियम रेंजमधलं घेऊ शकता. अतिशय महागाची बुरशीनाशक घ्यायची काही गरज नाही. जसं जसे आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड, त्यानंतर ट्युबिकनॉझॉल प्लस सल्फर, त्यानंतर साप पावडर वापरू शकतो आपण किंवा रिडोमिल गोल्ड घेऊ गोल्ड घेऊ शकतो. आणि रसशोषक किडीसाठी आपण याच्या आधीच्या फवारणीत आपण पोलीस घेतला आहे. याच्यानंतरच्या फवारणीमध्ये पण आपण रसशोषक किडीसाठी आपण अतिशय चांगलं एखादी कीटकनाशक घेणार, जशापैकी रॉनफिन येते किंवा S L R sixty twenty five यापैकी कुठलं एक घेणार आहोत. आणि आपण नियोजित करू शकत नाही आपल्या कीड पराठीवर कुठला प्र किडीचा प्रभाव जास्त आहे ते बघूनच दोन दिवसाआधी बघायचं, यायचं आपलं वावर कुठं शेतामध्ये आपल्याला राहून घ्यायचं आणि कुठल्या किडीचा जास्त प्रभाव आहे त्यानुसार आपण कीटकनाशक सिलेक्ट करायचं. हा हा तो मारतो आहे म्हणून आपण तसं मारायचं नाही. आपण आपल्या कपाशीला कशाची गरज आहे त्यासह कीटकनाशक, खत याचं नियोजन करायचं. तर अशा प्रकारे आपण पुढील नव्वद दिवसाचं नियोजन करणार आहोत आणि आपण यानुसार कशा प्रकारे याचा फरक झाला आहे त्याच्याबद्दल आपण व्हिडिओ टाकत राहू. धन्यवाद.